चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.
पाहे रात्र दिवस
क्या बात है.
पाहे
दिवस
पाहे
वा.
पहा तसे वाटुले माहेराची. त्या मुलीच्या अंतःकरणामध्ये फक्त एकच भाव असतो, माझा भाऊ कधी येईल आणि मला माहेराला घेऊन कधी येईल, माझ्या आईची कधी मला भेट होईल. पहा त्या गोकुळामधला फार गोड प्रसंग आहे बघा. त्या गोकुळामध्ये त्या गवळणीचा प्रसंग आहे. त्या गवळणी ज्यावेळेस तो अक्रूर त्या भगवान परमात्म्याला घेऊन जायला येतोय ना, त्यावेळेस त्या सर्व गोपगडी त्या गवळणी त्या नंदबाबाच्या वाड्यावर अशा प्रकारच्या गोळा झालेल्या आहेत. आणि त्या यशोदा मातेला फक्त एकच प्रश्न आहे, काय हो? या नंदाच्या अंगणी मिळाल्या गवळणी, गवळण म्हणती यशोदेला, गोठे गे सावळा सावळा. त्या गवळणीचा फक्त एक प्रश्न आहे, यशोदा मैया आमचा भगवान परमात्मा कुठे आणि हा नवीनच माणूस कशा करता आलेला आहे? म्हणजे त्या भगवान परमात्म्याच्या संबंधामध्ये त्या गोकुळीं त्या गवळणींची जी आर्तता होती ना, त्या गवळणींची जी अवस्था झालेली आहे तशी या मुलीची सुद्धा या दिवाळीचा सण जवळ आल्याच्या नंतर माहेराच्या संबंधामध्ये होत असते. आणि तोच प्रसंग ज्ञानोबा रेखाटतायत. काय म्हणतायत? दिवाळीच्या मुळा लेकी असावली, पहा तसे वाटुली माहेराची, पहा तसे वाटुली माहेराची, पौर्णिमेचा चंद्रमा चकरा जीवन, पौर्णिमेचा चंद्रमा चकरा जीवन. जी माहेराबद्दल मुलीची आसक्ती निर्माण आहे ना, तशी या संत महात्म्यांची भगवान परमात्म्याबद्दल आहे बघा. सावता महाराजांचं जर जीवन चरित्र आपल्या डोळ्यासमोर उभा केलं तर सावता महाराजांचं देवाचं किती नातं आहे बघा.